नमस्कार मित्रांनो, VIRAL LIVE आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, G M C Chhatrapati Sambhajinagar औरंगाबादची second response sheet आलेली आहे, म्हणजे फायनल रिस्पॉन्स शीटच आलेली आहे. तर याच्यामध्ये कोणत्या मुलांचे किती मार्क्स वाढलेत, कोणत्या मुलांचे किती कमी झालेत, हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, यानंतर आता अगोदर मी तुम्हाला सांगतो की पाहायचं कसं. तर मी लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतो. त्या लिंकवरती क्लिक केल्यानंतर तुमचा लॉग इन फॉर्म ओपन होईल. त्यानंतर तुमचा रजिस्ट्रेशन नंबर टाका, एंटर पासवर्ड करा. त्यानंतर तुमचा पासवर्ड एक्सपायर झालेला दाखवेल. एक्सपायर्ड झाल्यामुळे तुम्हाला नवीन पासवर्ड टाकायचा आहे. नऊ कॅरेक्टर, नऊ डिजिटपेक्षा जास्त नसला पाहिजे. नऊच्या आतमध्येच त्याच्यामध्ये एक स्पेशल कॅरेक्टर तुम्हाला घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपण ओपन करून डाउनलोड करू शकता. आणि लॉग इन झाल्यानंतर आपण रिस्पॉन्स शीट क्लिक केल्यानंतर ती डाउनलोड तुम्ही सेव्हही करू शकता किंवा त्याचे प्रिंटही काढून ठेवू शकता. ही पहा, ही जी लिंक आहे, तर ही वरती दिलेली जी लिंक आहे, तर या लिंकवरती आपण क्लिक करून लॉग इन पेजवरती जाऊ शकता. त्यानंतर पासवर्ड चेंज करून तुम्ही लॉग इन करून चेक करा. तर मित्रांनो, जवळपास काही रिस्पॉन्स शीटचे तीन ते चार प्रश्न हॅशटॅगला गेलेले आहेत, म्हणजे त्यांनी कॅन्सलच केलेले आहेत, त्याचे फुल मार्क्स दिलेले आहेत. तर त्या पद्धतीने आपण कॅल्क्युलेट करू शकता. तर जवळपास कुणाचे तीन चुकल्यामुळे ज्यांचे ज्यांचे गेले होते ते जवळपास ज्या शिफ्टमधले जे प्रश्न आहेत ते कॅन्सल झाल्यामुळे त्याचा फायदा मुलांना नक्कीच होणार आहे. आता माझ्याकडे एक रिस्पॉन्स शीट आलेली आहे, तर त्याच्यामध्ये तीन प्रश्न हॅशटॅगला गेलेले आहेत क्ला क्लास फोर सर्वंटचे. अशाच पद्धतीने अजून बऱ्याचशा मुलांचे बऱ्याच शिफ्टमधले प्रश्न हॅशटॅगला गेल्यामुळे त्याचे फुल मार्क्स तुम्हाला मिळणार आहेत. त्याच पद्धतीने अजून याच्यामध्ये खूप चेंजेस होणार आहेत. आता सेकंड रिस्पॉन्स शीट आली म्हणजे तुमचा निकाल लवकरच लागेल. आता निकालामध्ये तुमचे नॉर्मलायझेशनचे मार्क्स येतील, नॉर्मलायझेशन होऊन मार्क्स येणार आहेत. तर मित्रांनो, आज जवळपास दोन ते चार मार्क्सचा फरक झालेला आहे. काहींचा काहींचा फायदा असा झाला आहे की हॅशटॅगचे प्रश्न ज्यांचे चुकले होते त्यांना ते फुल मार्क्स भेटले, मग ते पाच सहा मार्क्स वाढलेत आणि काहींचे मार्क्स कमीसुद्धा झालेले आहेत. मित्रांनो, हॅशटॅगला जरी प्रश्न गेले तरी काहींचे उत्तर चेंज केल्यामुळे आन्सर कीमध्ये काही प्रश्नांचे उत्तर चेंज झाल्यामुळे ज्यांचे अगोदर बरोबर होते काहींचे दोन ते चार मार्क्स कमीसुद्धा झालेले आहेत. जास्त फरक झालेला नाही आहे, थोड्याच प्रश्नांमध्ये चेंज झालेला आहे, त्यामुळे जास्त मार्क्स वाढलेले नाही आहेत मित्रांनो. परंतु नॉर्मलायझेशन नंतर बाकीच्या कोणत्या पोस्टसाठी नाही, परंतु क्लास फोर सर्वंटसाठी नॉर्मलायझेशन होणारच आहे आणि त्याच्यामध्ये तुमचे नॉर्मलायझेशनचे मार्क्स थोडेफार वाढणार किंवा कमी होणार आहे, कारण काही शिफ्टला पेपर सोपे होते तर काहींना थोडे हार्ड लेवलचे होते. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.